आज या ठिकाणी माझे गुरु, आपल्या महाविद्यालयातील doctor A V Kadam sir, दुसरे कनिष्ठ महाविद्यालयाचे कार्यक्रम अधिकारी माझे सहकारी मित्र सन्माननीय प्राध्यापक बोळेगावे सर, माझ्यासोबत व्यसनाधीनता अत्यंत चांगल्या विषयावर याचं आपणाला या ठिकाणी विचार ऐकायचे आहेत असे सन्माननीय प्राध्यापक लंजेरे सर, प्राध्यापक अदावले सर, ऋषिकेश भैया शिवरे आणि आपण सर्वजण विद्यार्थी किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक.
ध्यान ठेवा ना.
माझा जो विषय आहे तो विषय आहे मोबाईलची व्यसनाधीनता किंवा मोबाईलचा जो वा अतिरेक वापर आहे त्याच्याविषयी मी तुमच्यासमोर आज मी बोलणार आहे. खरं म्हणजे मोबाईल हा तुमच्यासाठी जुना विषय असेल, परंतु आमच्यासाठी आमचा जो काळ होता, आम्ही तुमच्यापेक्षा अगोदरच्या काळातले आहे आणि आमच्यासाठी मोबाईल हा नवीन विषय आहे. भारतामध्ये मोबाईलची सुरुवात कधी झाली? तर भारतामध्ये मोबाईलची सुरुवात ही झाली एकोणीसशे पंच्याण्णव साली. भारतामध्ये सर्वात प्रथम मोबाईल जो आला तो पश्चिम बंगालची राजधानी कोलकाता या ठिकाणी आला आणि हळूहळू त्याची लोकप्रियता इतकी वाढली की आज संपूर्ण भारतभर मोबाईल आहे. आज परिस्थिती अशी आहे, मोबाईलचे दुष्परिणाम ऐकताना त्याचे काही फायदे पण आहेत, आपण सगळ्या गोष्टींना आपण त्यावर विचार करू. आज परिस्थिती अशी आहे की जन्मलेल्या लेकराला सुद्धा मोबाईलची आवश्यकता होती. म्हणजे एक काळ असा होता की आमच्या लहानपणी एखादं बाळ जन्मलं असेल, पाच सहा महिन्याचं झालं तर ते रडत असेल तर त्याला त्याची आई अंगाई गीत गाऊन म्हणजे हे करायची, म्हणजे झोपवायची. परंतु आईला आज असं झालं आहे, मोबाईल जर बा बाळ जर रडत असेल तर आई सरळ त्याच्या हातामध्ये एखादं यूट्यूबचं चॅनल लावते किंवा एखादं यूट्यूबचं कुठलं जर गाणं लावते आणि त्याच्या हातामध्ये देते, म्हणजे त्याची जबाबदारी आपोआप ते थोडा वेळ बघते आणि झोपून जाते आणि त्याला त्याची सवय झाली लागते. म्हणजे मोबाईलचा जर आपण असा विचार केला आज तर प्रत्येकाच्या जीवनामध्ये मोबाईल हा अविभाज्य भाग झालेला आहे, लक्षात घ्या. आणि आज आपण जर विचार केला प्रामाणिकपणे, आपण चर्चा मोकळी करणार आहे, मला तुम्ही प्रामाणिकपणे सांगा, तुम्ही अकरावी आणि बारावीचे काही आणि सिनियर कॉलेजचे मुलं आहेत, असे किती मुलं आहेत की ज्यांच्याकडे मोबाईल नाही? प्रामाणिकपणे सांगा, आपण काही घेणार नाही. ज्यांच्याकडे मोबाईल नाही अशी किती मुलं आहेत? मोबाईल नाही असे, म्हणजे ही जर संख्या बघितली म्हणजे आपण हे पण शहानिशा करू शकत नाही, खाली हात करा, हे पण शहानिशा करू शकत नाही. आज जर आपण बघितलं तर मी एकदा एका वर्गामध्ये विचारलो आणि त्या वर्गामध्ये जवळपास नव्वद टक्के मुलांकडे मोबाईल आहे आणि ते अकरावीच्या मुलाकडे होते. म्हणजे आपल्याला असं झालं की मोबाईलशिवाय आपला अभ्यासच नाही.
जानवळ नावाचं एक गाव आहे. जानवळ नावाच्या गावामध्ये एक लेट ॲडमिशन आपल्याकडे आलं होतं आणि त्या गावामधला एक मुलगा आपल्याकडे अकरावी सायन्सला ॲडमिशन घेतला. वर्षभरामध्ये त्याच्या वडिलाचे, त्याचे वडील मजुरी करतात, त्याच्या वडिलाचे मला किमान दहा फोन असतील, सर अकरावीचा अभ्यास करण्यासाठी मोबाईलची आवश्यकता असते का? प्रश्न असा आहे, मी दहाही वेळेस सांगितलो की बाबा अकरावीचा अभ्यास करण्यासाठी मोबाईलची आवश्यकता नाही. परंतु आपल्याकडे असं झालं आहे, आपण शिक्षकावर भरोसा नाही ठेवत. आज आपला भरोसा सगळा यूट्यूबवर आहे, आपला भरोसा सगळा मोबाईलवर आहे, आपला भरोसा सगळा फिजिक्सवालावर आहे किंवा जे काही ॲप असतील याच्यावर आपला सगळा भरोसा आहे. म्हणून शिक्षणाचं जे नुकसान व्हायला लागले त्याचं खरं कारण कोणतं असेल तर त्याचं खरं कारण हे मोबाईल आहे. त्याचं कारण असं आहे, चार एक वर्षापूर्वी लॉकडाऊनच्या अगोदरचा एक काळ होता की भारतामध्ये नीट नावाची एक एक्झाम घेतली जाते, एन डबल ई टी, जी परीक्षा डॉक्टर होण्यासाठी म्हणजे आपल्या आर्ट्सच्या विद्यार्थ्यांसाठी नाही लागू ती, परंतु सायन्सच्या विद्यार्थ्यासाठी ती लागू आहे. जी परीक्षा नीट मेडिकलला जाण्यासाठी एम बी बी एस असेल, बी एम एस असेल, बी डी एस असेल, बी एच एम एस असेल, यांच्यासाठी जी परीक्षा घेतली जाते, जी अवघड परीक्षा आहे, या परीक्षेमध्ये ती परीक्षा एकूण सातशे वीस मार्काची आहे. आणि हे गेल्या वर्षी जो घोटाळा झाला तो सोडून त्याच्यापूर्वी लॉकडाऊनच्या अगोदर म्हणजे बिफोर कोविड तेव्हा एक मुलाखत पेपरला आली होती किंवा टीव्हीवर एक बातमी होती, जो मुलगा भारतामधून नीट परीक्षेमध्ये सगळ्यात पहिल्या क्रमांकाने उत्तीर्ण झाला होता. आणि त्याला जेव्हा पत्रकारांनी प्रश्न विचारला की बाबा तुला तू भारतामध्ये नीटसारख्या ज्याला पंचवीस लाख मुलं किमान परीक्षेला अप्लाय करतात अशा परीक्षेच्या माध्यमातून तू भारतामध्ये पहिला आलास, या तुझ्या यशाचं कारण काय असेल किंवा कारण काय सांगता येईल तुला, तर त्या मुलानं दिलेलं उत्तर मित्र खूप महत्त्वाचं आहे. त्या मुलानं सांगितलं, माझ्या यशाचं पहिलं कारण काय असेल तर गेल्या दोन वर्षामध्ये साधारणपणे मी मोबाईलला साधा स्पर्शसुद्धा केला नाही, हे माझ्या यशाचं पहिलं कारण आहे. आणि आपली सुरुवात कुठून होते? आर्ट्सला असूनसुद्धा आपली सुरुवात मोबाईलपासून होते. हे आपलं अपयश आहे असं मला वाटतं. कारण मोबाईल वापरूच नाही असं मी म्हणणार नाही, त्याच्यावर काही चांगल्या पण गोष्टी आहेत, त्यावर पण आपण चर्चा करू. परंतु मोबाईलमुळं काय होऊ शकतं बघा. मोबाईलमुळं सगळ्यात महत्त्वाचं आता सरांनी सांगितलं त्याप्रमाणे शारीरिक दुष्परिणाम होतात. आत्ता तुम्ही बघितलात तर कितीतरी मुलांना चष्मा लागतो, लहान मुलांना. त्याचं कारण काय असेल तर ते त्याचं कारण आहे मोबाईल. लक्षात घ्या, म्हणजे झोप लागते एका बाजूला, पण आपण मोबाईल हातातला सोडत नाही. मोबाईल तसाच चालू असतो. आमच्या पाहुण्यातली एक महिला आहे, काय बघतो आपण मोबाईलवर?
जे जे आपल्याला आवडेल ते बघतो बरं का. काही लोक असे असतात त्यांना मोबाईलवर भांडणं बघायला आवडतं. आमच्या पाहुण्यातली एक बाई आहे, एका वेळेस मला योगायोगानं तिथं मुक्काम पडला आणि ती महिला साधारणतः साठ पासष्ट वर्ष वयाची महिला आहे, तिच्या हातात अँड्रॉइड मोबाईल होता आणि त्या महिला काय बघत होती मी बघितलो रात्रभर थोडंसं, तर ती महिला सगळे भांडणाचे वेळ बघायची. आणि मोबाईलला किंवा जे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे, यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, त्याला अल्गोरिदम नावाचा एक भाग असतो. अल्गोरि अल्गोरिदम मीन्स तुम्ही जे सर्च करता, तुम्ही जे बघता तेच मोबाईल तुम्हाला परत दुसरी गोष्ट पाठवतो. तुम्ही जर समजा एज्युकेशनल व्हिडिओ बघत असाल, आता इथं काही बारावीची मुलं आहेत किंवा अकरावीची मुलं आहेत, तुम्ही जर असं बघत असाल की राज्यशास्त्रातला भाग बघत असाल, एकोणीसशे पंचेचाळीस नंतरचं जग हा भाग तुम्ही बघत असाल तर पुढच्या वेळेस त्याच्याशी रिलेटेड भाग ते यूट्यूब तुम्हाला पाठवतं. याला म्हणतात अल्गोरिदम. म्हणजे जे गोष्ट तुम्हाला आवडते, तुम्ही जर एखादा भांडणाचा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला पुढच्या वेळेस व्हिडिओ काय पाठ यूट्यूब काय पाठवतं, भांडणाचाच व्हिडिओ पाठवतं. आणि ती महिला रात्रभर झोप नाही, परंतु सगळे भांडणं बघतात. आता टी व्ही पण आपल्याकडे आला आणि टी व्ही आता सर्वसमावेशक झाला मोबाईलसारखा. टी व्ही अँड्रॉइड झाला, मोबाईलवर जे पाहतो ना तेच टी व्हीवर पण बघायला मिळतं आपल्याला. लक्षात घ्या. आत्ता मी परवाला एक व्याख्यान ऐकत होतो, त्याच्यामध्ये काय सांगितलं, टी व्हीवर काय सिरियल दाखवले जातात. आमच्या काळात आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा टी व्हीवर दाखवलं जायचं रामायण. मी त्याचं समर्थन करत नाही, परंतु त्याच्यामध्ये काही गोष्टी आपल्याला चांगल्या शिकवल्या जायच्या, सिरियलसुद्धा चांगल्या राहायच्या, महाभारत दाखवलं जायचं. आता काय दाखवलं जातं टी व्हीवर? सगळ्या सिरियल. लक्षात घ्या, काय असते सिरियल? माझ्या नवऱ्याची दुसरी बायको सिरियलचे नाव. आणि याच्यानं परिणाम काय होतील लक्षात घ्या. आणि अनेकदा काय होतं माहीत आहे, आपण जे टी व्हीवर बघतो तसं आपल्याला प्रत्यक्षात लाईफसुद्धा असावं वाटतं. ही माणसाचा स्वभाव आहे. एखाद्या बायकोचा एखाद्या नवऱ्यानं सिरियलमध्ये जर चांगला वाढदिवस केला तर घरी बसून बघणाऱ्या बायकोला सुद्धा असं वाटतं की माझ्या सुद्धा नवऱ्यानं माझ्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन असंच केलं पाहिजे. ही मानसिकता आहे. एखाद्या मुलाचा वाढदिवस साजरा झाला चांगला सिरियलमध्ये तर त्या मुलाला सुद्धा असं वाटतं की आपल्या सुद्धा घरामध्ये वाढदिवसाचं सेलिब्रेशन असंच व्हावं. ही मानसिकता आहे. आणि मोबाईलवर सुद्धा आपण हेच बघतो. लक्षात घ्या. एकदा मी नेहमी उदाहरण सांगतो वर्गामध्ये, आमच्याकडं जिल्हा परिषदमध्ये कॉलेज खाली होतं जेव्हा तुम्ही येण्या अगोदर, मी जेव्हा नवीन कॉलेजला आलो, जिल्हा परिषदमध्ये जेव्हा ज्युनियर वेगळं होतं तेव्हा तेव्हा दोन महिला आपल्या कॉलेजमधल्या मॅडम इतक्या निवांतपणे गप्पा मारत होत्या सर.
आणि ते सांगत होत्या की आज निकाल आहे, म्हणजे साधारणतः आजपासून सात आठ वर्षाखालचा किस्सा, आज निकाल लागणार आहे तिचा. मी हळूच कान तिकडं टवकारले. मी म्हणलो कोणता मॅडम, कशाचा निकाल लागणार? मला वाटलं कुठल्या विष म्हणजे परीक्षेचा निकाल असेल, कुठल्या निवडणुकीचा निकाल असेल. मी थोडंसं कान केलो, कुठला मॅडम निकाल कशाचा आहे? तर ते म्हणले ते नाही हो सर, आम्ही सिरियलमधलं बोललो होतो. म्हणजे आपल्या जीवनामध्ये सिरियल किंवा आपल्या जीवनामध्ये टी व्ही किंवा आपल्या जीवनामध्ये मोबाईल किती म्हणजे आलेलं आहे, किती आपण त्याच्यात एकरूप होऊन जातो, हे त्याचं उदाहरण आहे, लक्षात घ्या. आणि आपण टी व्ही बघतो आणि आपल्यासुद्धा लाईफमध्ये, आपल्यासुद्धा जीवनामध्ये अशाच गोष्टी व्हाव्या असं आपणाला, त्या बायकोला वाटतं, त्या बहिणीला वाटतं, त्या घरातल्या जे काही नातेवाईक असतील त्यांना वाटतं. परंतु एक लक्षात घ्या मित्रो, टी व्हीवरचं मोबाईलवरचं लाईफ जे आहे हे कसं आहे, हे वास्तविक लाईफ नाही. का माहीत आहे? कारण त्या बायकोचा प्रत्येक सिरियलमध्ये वेगळा नवरा असतो. प्रत्यक्ष लाईफमध्ये असं असतं का? सिरियल बदलली वेगळा नवरा असतो किंवा सिरियल बदलली वेगळं बायको असते. त्याच्यामुळं तसं लाईफ आपल्या जीवनामध्ये आपल्याला जगता येत नाही. मोबाईलचे दुष्परिणाम काय होत असतील तर शारीरिक दुष्परिणाम परिणामामध्ये आपले डोळे कमजोर होऊ शकतात, हा त्याचा पहिला परिणाम आहे, लक्षात घ्या. डोळे कमजोर, आज तुम्ही जर बघितलो तर कितीतरी मुलांना चष्मा लागलेला आहे, छोट्या छोट्या मुलांना. मलाच कधी तर बघितलं ना, जेव्हा ऑब्झर्व केलं तर ही चष्मा कसं वागव, आमच्या गल्लीमध्ये एक मुलगी राहते, साधारणतः मला वाटते पहिलीला असेल, तिच्या डोळ्यावर चष्मा अशा मोठ्या भिंगाचा चष्मा आहे आणि तिला इतकं मोबाईलचं वेड आहे आज, म्हणजे माझ्या मित्राची मुलगी आहे, इतकं मोबाईलचं वेड आहे, ती मोबाईल काही सोडणार नाही. आणि हैदराबादला जाऊन ट्रीटमेंट केली त्या डोळ्याच्या याच्यासाठी, तरीही तिचं काही कमी झालं नाही. त्याचं कारण काय असेल तर ती मोबाईलचा, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा सांगितले, व्यसन कशाला म्हणायचं, ज्या गोष्टीचा आपण अतिरेकी वापर करतो त्याला आपण व्यसन असं म्हणू शकतो. आणि मोबाईलचे दुष्परिणाम खूप जास्तीचे आहेत. दुसरं काय होऊ शकतं, डोकेदुखी होऊ शकते, बरोबर आहे. तिसरं काय होऊ शकतं, आपण व्यवस्थितपणे झोप घेऊ शकत नाही. आपणाला जर दुसऱ्या दिवशी छान पद्धतीचं काम करायचं असेल, वर्क करायचं असेल, बरं का, मी परवाला जे व्याख्यान ऐकतो त्याच्यामध्ये आणखी एक गोष्ट सांगितलं, जी माणसं काम करतात ना ती माणसं व्यवस्थित असतात. परंतु आपण आत्ता काय, आपला सगळा वेळ त्या मोबाईलमध्ये जातो. फ्री फायरसारखे गेम आहेत त्याच्यामध्ये, आणि ते गेम आपण रात्री बारा बारा एक एक वाजता जागे राहू, कुठला तरी मित्र आपला जागे ठेवतो आणि ते गेम बघतो, रात्रभर आपली व्यवस्थित झोप होत नाही. आणि झोप नाही झाल्यामुळं आपल्या त्याचा आपल्या आरोग्यावर परिणाम होतो. जर झोप नसती तर मग झोप ठेवायची गरज राहिली नसती ना. आपल्याला किमान सहा सात घंटे रात्रीला व्यवस्थित झोप झाली पाहिजे, परंतु मोबाईलमुळे आपल्याला झोप होत नाही, डोकेदुखी असते, मानपाठीचे आजारसुद्धा आपल्याला मोबाईलमुळं होतात, लक्षात घ्या, हे महत्त्वाचं आहे, बरं का. दुसरं काय, मानसिकता बिघडते, मानसिक तणावसुद्धा येतो. तुम्ही पाहिला असाल नळेगावमध्ये सुद्धा मोबाईलमुळं घडलेली काही उदाहरणं आहेत.
गेल्या दोन तीन म्हणजे ज्या डेथच्या बातम्या ऐकल्या आपण, लक्षात घ्या, आपण नावं नाही सांगणार इथं, परंतु आपल्या कॉलेजचे काही विद्यार्थी मोबाईलमुळं मोबाईल मुलांना वेड लागण्याचं प्रमाण नळेगावपर्यंत येऊन थांबलेले आणि आपण त्याच्या जर मध्ये जास्त म्हणजे याचा अर्थ असा नाही मोबाईल वापरूच नाही असं म्हणत नाही, त्याचा अतिरेकी वापर केला नाही पाहिजे असं महत्त्वाचं, लक्षात घ्या. बरोबर आहे. एका मुलाचं उदाहरण आहे, आई बोलत बसली आणि मुलानं मोबाईल मागितलं, त्याच्या आईने त्याला जरा जोरात बोलली आणि मुलानं जाऊन घरी, आई बाहेर बोलत असेपर्यंत, नळेगावातलं उदाहरण आहे, घरात जाऊन मुलानं सुसाईड केलं. म्हणजे किती मोबाईलच्या मध्ये आहेत. एक काळ असा होता, साधारणतः दहा एक वर्षाखालचा किस्सा होता सर, हिंगोली जिल्ह्यामध्ये एका मुलाला दहावीचे अपेक्षित मिळाले नाहीत म्हणून त्या मुलानं आत्महत्या केली. उदाहरण बघा. आणि दहा वर्षानंतर आपण कुठे येऊन थांबलो, मोबाईल नाही मिळाला म्हणून मुलगा आत्महत्या करतो. पाच मिनिटाच्या आत मुलानं सुसाईड केली, खिडकीला घरात जे काही असेल त्याला साधनाला धरलं आणि म्हणजे सुसाईड करून मुलगा कायमचा संपला. मला वाटतंय तुम्ही चांगल्या वयातली आहे, तुम्हाला चांगलं समजतंय आत्ताच्या काळामध्ये, त्याच्यामुळे मोबाईलपासून आपण दूर राहिलं पाहिजे असं माझं पहिलं मत आहे. परंतु आपल्याला त्याच्यापासून दूर राहणं हे अवघड जातं, हे त्याचं दुर्दैव आहे. मी तुमच्यासमोर बोलतो ना, मला दोन मुलं आहेत, लक्षात घ्या. माझी मुलगी आज बारावीला आहे, माझ्या मुलीकडं कुठलाही मोबाईल नाही. सर साक्षीदार आहे. सरांनी बोलताना एकदा सांगितलं, सर बारका तरी मोबाईल घरी ठेवा, छोटा तरी, मला मोबाईल ठेवता येणार नाही का? मी इतका खर्च करू शकतो स्वतःच्या जीवनावर आणि मी मोबाईलवर खर्च करू शकणार नाही का? मला जर वाटलं तर मी कितीही मोठा मोबाईल माझ्या मुलाला, माझ्या मुलीला घेऊन देऊ शकतो. त्यांना त्याच्यातलं येत नाही असं नाही. तुमच्यासमोर मी सांगू लागलो, तुम्ही माझ्या मुलाच्या वयाचे, माझ्या मुलीच्या वयाचे आहे म्हणून तुमच्यासमोर सांगतो मी, माझ्या दोन्हीही लेकराच्या हातामध्ये अजिबात मोबाईल राहत नाही. माझी मुलगी बारावीला आहे, माझा मुलगा आठवीला आहे आणि मी त्यांना मोबाईल घेऊन द्यायचं कमिटमेंट करणार पण नाही. मी माझ्या मुलाला वीस हजार भरून सहा महिने क्रिकेट खेळायला पाठवून दिलो, परंतु मी त्याला मोबाईल घेऊन दिलो नाही. मी एका मुलाला विचारलं, तू कोणते खेळ खेळतोस? ते म्हणला सगळे खेळ खेळतो सर. म्हणला मी कुठलाच खेळ. मी म्हटलं तुझ्याकडे कुठले साधन दिसत नाही? ते म्हणलं सर मी सगळे खेळ मोबाईलमध्ये खेळतो. म्हणला मोबाईलमध्ये खेळणारे खेळायला काय अर्थ आहे का? नाही. तुम्हाला फिजिकली खेळ खेळता आले पाहिजेत. आपण मोबाईलमध्ये गुंतून चाललो, त्याच्यामुळे आपण फिजिकली खेळ खेळत नाही. लक्षात घ्या, हे त्याचं दुर्दैव आहे. वीस हजार मी तिथे न खेळ घालण्याच्या ऐवजी मी मोबाईलला घालू शकलो असतो ना मी, परंतु मी ते नाही केलं. लक्षात घ्या. आणि मी आजही माझ्या मुलांना कमिटमेंट करत नाही की मी तुम्हाला मोबाईल घेऊन देईन. माझी मुलगी एकदा बोलताना म्हणली, मला पुढच्या वर्षी बाहेर शिकायला गेल्यानंतर तर तुम्ही मोबाईल घेऊन देचाल का? मी म्हणलो घेऊन देणार नाही, तेव्हाच तेव्हा बघू. लक्षात घ्या, ही गोष्ट आहे. मी त्याच्यामध्ये आहे. कम्प्युटरचं माझ्याकडं आमच्या मॅडमचं इन्स्टिट्यूट पण आहे, परंतु मला त्याचे दुष्परिणाम माहिती आहेत. एकदा मुलं जर त्याला सवय लागली तर मुलं त्याच्यातून बाहेर येणार नाही. इव्हन आमच्या मोबाईललासुद्धा मुलं विचारल्याशिवाय हात लावत नाहीत. तुम्हाला माहिती असेल, आत्ता प्रत्येकाच्या मोबाईलला पासवर्ड असतो, लॉक असतो. माझ्या मोबाईलला पासवर्ड नाही.
तरीही माझ्या मोबाईलला मुलं हात लावत नाहीत, हे मी तुम्हाला ठामपणे या ठिकाणी सांगू लागतो. लक्षात घ्या, घेत नाहीत असं नाही, परंतु सवय लावण्यावर आहे. तुम्ही सुद्धा त्याच्यासोबत त्याच्या म्हणजे त्याच्यामध्ये नाही गेलं पाहिजे असं मला वाटते. त्याच्यामुळं काय परिणाम होतात? तणाव येतो, चिडचिडेपणा येतो, इवन आपली एकाग्रतासुद्धा कमी होते. आपण जर मोबाईलमध्ये जास्त वेळ दिला ना तर आपण अभ्यासामध्ये जास्त वेळ देऊ शकत नाही. लक्षात घ्या, आज किती मुलं आहेत, मी अनेकांना विचारतो, तुम्ही घरी गेल्यानंतर अभ्यास करता का बाबा? आम्ही राज्यशास्त्राच्या विषयामध्ये मी अकरावी आणि बारावीला दररोज कुठलं तरी थोडं थोडं वर्क देतो घरी गेल्यानंतर. त्याच्यातले टिपिकल पाच सात मुलंच करतात फक्त, बाकीचे मुलं घरी गेल्यानंतर पुस्तकसुद्धा उघडून बघत नाहीत. आत्ता बारावीला आम्ही बारावीच्या प्रश्नपत्रिका सोडून देण्यासाठी मुलांना लवकर सिलेबस झाला यावर्षी, आणि मी म्हणजे सुरू केलं, बाबा तुम्ही प्रश्नपत्रिका सोडून आणा, मी तुम्हाला तपासून वर्गामध्ये देतो. फक्त पाच सहा मुलं असे टिपिकल की ते मुलंच फक्त सोडवतात. का? बाकीच्या मुलांना मोबाईलमधून बाहेर निघायला वेळच नाही, कशाचं सोडवतील ते? ते म्हणतात सर आम्ही अभ्यास करतो. कशाचा? मोबाईलवरच अभ्यास करतो. तशांना अभ्यास होत नाही. म्हणून मला असं वाटतंय की याच्या बाबतीमध्ये आपण थोडंसं अलर्ट राहिलं पाहिजे. दुसरं काय, मोबाईल वापरणारी मुलं एकटी पडलेली असतात, एकटेपणा असतं, नैराश्य असतं. तुम्ही काय बघता? मी नेहमी सांगतो, चांगली पुस्तकं आणि चांगले मित्र जे वाव हे करतात ना, सांभाळतात ना, त्यांना त्यांच्या जीवनामध्ये अपयश येत नाही. मोबाईलमुळं ते होणार नाही. तुम्हाला जगायचे ना चांगलं, तर चांगली पुस्तकं तुम्ही वाचली पाहिजे. आपण काय केलं, पुस्तक सोडून दिलं आणि आपण मोबाईल पकडला, त्याच्यामुळं आपल्या ख जीवनाचं खरं नुकसान होत असेल असं मला वाटते. त्यामुळं आपण ते केलं पाहिजे, हे माझं मत आहे. दुसरं काय आहे, आपला मोबाईलमुळं संवाद कमी झाला. बघा, पटते का? लहानपणी आमच्या काळामध्ये आम्ही मित्र मित्र एका जागी बसून गप्पा मारायचो, अगदी एकमेकाच्या घरीसुद्धा बोलवायला जायचं. परंतु आज मोबाईल इतका आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनला. आपण जर किचनमध्ये बसलेलो असो आणि आपणाला जर बेडरूममधल्या माणसाला बोलवायचे तर आपण त्याला आवाज नाही देत, आपण त्याला डायरेक्ट कॉल करतो. आभासी जीवन आपलं सगळ्यांचं सुरू झालं आहे असं मला वाटतं आणि याच्यापासून आपण दूर गेलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे त्याचा वापर कमी केला पाहिजे. मी म्हणत नाही मोबाईल घेऊच नाही, परंतु त्याचा वापर कमी केला पाहिजे असं माझं मत आहे. बरोबर आहे. सामाजिक कार्य आज बघा, आमच्या म्हणजे म्हणजे तुमच्या अगोदरचा काळ आहे, तुम्ही म्हणता आमचा काळ आमचा काळ म्हणजे तुमच्या आणि आमचा फरक आहे. भारूड नावाचा कार्यक्रम गावात यायचा आणि अख्खं गाव त्याला एका जागी जमावायचं. गणपतीला एक साधं सुद्धा नाटक राहायचं, अख्खं गाव त्याला जमावायचं. परंतु लातूरसारख्या शहरामध्ये नाट्यगृहामध्ये जरी एखादी नाटक ठेवलं, दहा रुपये तिकीट होतं दगडोजीराव देशमुख सभागृहामध्ये. परवाला नाट्यस्पर्धा होत्या आणि तिकीट किती होतं? फक्त दहा रुपये. तरीही पाहिजे तसा प्रतिसाद त्यांच्याकडे भेटला नाही, कारण लोकांकडे वेळ नाही. लोक कशात गुंग आहेत? जे पाहिजे ते त्यांना मोबाईलमध्ये बघायला मिळतंय. मग इथलं नाटक बघण्यात काय मजा आहे? थंडीच्या याच्यामध्ये कोण जा, कोण तिथं तिकीट, तिकिटाचा प्रश्न काही राहिला नाही, दहा रुपये काही मोठी गोष्ट नाही, परंतु कोण तिथं थांबा आणि मोबाईल इथं चांगलं दाखवणार आहे का?
हे आपल्याला वाटतं म्हणून आपण त्याच्याकडे जात नाही असं माझं मत आहे. त्याच्यामुळं काय होतं, सामाजिक जे कार्यक्रम आहेत याच्यापासून पण आपण दूर राहतो, नातेसंबंधामध्ये आपला दुरावा निर्माण होतो. बघा, पूर्वीच्या काळी माणसाचा मृत्यू झाला किंवा पत्र पाठवण्यासाठी सांगतो तुम्हाला मी, आत्ता किती जवळ येऊन थांबलो आपण. आमचा भाऊ म्हणजे सरांचा एक क्लासमेट आहे माझा भाऊ, तो मुंबईला राहत होता आणि मी आठवी नववीला असताना Nalegaonच्या शाळेला यायचो. येताना माझी आई मला घरून काळजीने सांगायची, जाऊन पोस्टामधून एक रुपयाचं अंतर्देशी पत्र घेऊन ये. आणि घरी बसून मी, माझी आई, माझा व माझे वडील, माझा भाऊ सगळे जर मिळून चर्चा करायचं, त्या पत्रात काय काय त्याला पाठवायचं बाबा, काय काय लिहून पाठवायचं, सगळं तयारी करायची व्यवस्थित. आणि त्याला आम्ही व्यवस्थित करून ते पत्र म्हणजे प्रिय भाऊस काय असेल ते लिहून सगळं, शेतामध्ये पेरणी झाली, हे झालं, ते झालं, अमुक अमुक ह्याला दवाखाना लागला, ते काय झालं, सगळं डिटेल लिहायचं आणि त्याला पाठवायचं. अगदी शेतात पेरलेलं रास होईपर्यंत त्याला पत्र मिळायचं, रास व्हायची लक्षात घ्या, आणि ते पत्र मिळायचं. परंतु ती आपुलकी आता राहिली का? आमच्या सरांचा एक पुतण्या लॉकडाऊनमध्ये अमेरिकेला होता, यू एस एला. आणि अमेरिकेमध्ये आम्ही जेव्हा लॉकडाऊनमध्ये एका जागी बसायचं ना एखाद्या झाडाखाली, कारण तेव्हा फिरता येत नव्हतं, तर पुतण्याला ते विचारायचे, बाबा तू काय जेवायला केलास, तर त्यानं डायरेक्ट फोटोज काढून टाकायचे व्हॉट्सअपला किंवा डायरेक्ट व्हिडिओ कॉल करून दाखवायचे, हे जेवायला केलं. म्हणजे आपण किती येऊन थांबलो बघा. गावात मृत्यू झाला ना एखादा, तर गावात एका जागी बैठक व्हायची, कुठं कुठं पाहुणे ते ठरवलं जायचं, त्यांना निरोप पाठवला जायचा आणि मग ते सगळे लोक अंत्यविधीची तारीख ठरवू वेळ ठरवून मग अंत्यविधीला ती लोकं यायची आणि मग ती अंत्यविधी व्हायची. आता काय झालं, त्याच्यानंतरच्या काळामध्ये मोबाईल आला आणि आता आपण तिथेपासून एका स्टेटसवर येऊन थांबलो. ही गोष्ट चांगली आहे, मला त्याच्याबद्दल विरोध म्हणायचा नाही, काही गोष्टी चांगल्या पण आहेत, परंतु याचा वापर करणं जास्त ग म्हणजे चुकीचं आहे बरं का. दुसरं, नातेसंबंधातला दुरावा कमी झाला, म्हणजे दुरावा जास्त निर्माण झाला, लक्षात घ्या. त्याच्यानंतर दुसरं काय, याच्यामुळं अभ्यासाकडे दुर्लक्ष होतं, बरोबर आहे. त्याच्यानंतर दुसरं काय होतं, स्मरणशक्ती कमी होते. आमच्याकडे आपल्याला सर्वांना माहिती आहे, रामभाऊ बुद्रे नावाचा माणूस Nalegaonचा माजी सरपंच होता, जिल्हा परिषद सदस्य होता. रामभाऊ बुद्रेंना जुन्या काळामध्ये किमान शंभर मोबाईलचे नंबर मुखपाठ होते. आपल्याला आता दोन तीन नंबरच्या वर मुखपाठ नंबर राहत नाही, लक्षात घ्या. का त्याचं कारण, मोबाईलमध्ये आपल्याला सेव्ह करून घेता येतं ना, त्याच्यामुळं डोक्याला ताण द्यायचा विषयच नाही. आपण म्हणतो नंबर सांग तुझा, किंवा आपण आता तर त्याच्यापेक्षा सोपी पद्धत आहे, व्हॉट्सअपला पाठव म्हणतो आणि डायरेक्ट सेव्ह करून घेतो, ते नंबर पण विचारायची गरज नाही आपल्याला, लक्षात घ्या. त्याच्यामुळं सुद्धा म्हणजे मेमरी, आपल्या डोक्याला ताण नाही काहीच, आणि त्याच्यामुळे स्मरणशक्ती कमी होते बरं का. दुसरी गोष्ट, लहान मुलावर सुद्धा काही त्याचे परिणाम होतात.
काय परिणाम होतात? त्यांना बोलायला व्यवस्थित येत नाही, बोलण्याला त्यांना उशीर लागतो बरं का, किंवा त्यांची जी वागणूक आहे ही फेअर वागणूक राहत नाही, किंवा खेळ आणि वाचनाची लहान मुलांच्या बाबतीमध्ये आवड कमी होते, खेळत नाहीत मुलं, खेळण्यावर भर नाही. लोकांचा काय असतो, मोबाईलवर भर असतो जास्त. मोबाईल घेणे, मोबाईलमधलेच स्नॅपचॅट असेल, यूट्यूब असेल, हे सोशल मीडिया आहे, हे म्हणजे अशा प्रकारचे अनेक दुष्परिणाम मोबाईलच्यामुळं होतात. मी जर बोलत बसलो तर जास्त वेळ जाईल, फक्त एकच बाजू सांगता येणार नाही. याचे काही फायदे पण आहेत, हे गोष्ट समजून घ्या. फक्त फायदे जास्त बघू नका. याचा मी तुम्हाला सांगितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य तुम्हाला सांगितलं. आंबेडकरांनी एका भाषणामध्ये बोलताना सांगितलं होतं, कुठल्याही गोष्टीचा अतिरेकी वापर हे माणसाचं व्यसन आहे. आणि तुम्ही सुद्धा मोबाईलचा वापर, अहो त्याचं स्टँडर्ड पण किती आहे बघा, कुणाच्या हातात किती भारी मोबाईल आहे ह्याच्यावर पण चालतं आपलं, लक्षात घ्या. ॲपल असला तर आपण थांबून बघतो, अरे ॲपल आहे का, ही मानसिकता आहे आपली. आणि ह्याच्या घरी आत्ता काल एक व्हिडिओ आला होता सर, त्याच्या हातात मोबाईल होता ॲपलचा, आणि त्याच्या बायकोनं सांगितलं बँक बॅलन्स किती आहे सांगा, तर पाच रुपये बँक बॅलन्स होते. म्हणजे असे पण लोक आहेत, आपण स्टेटससाठी जास्त जगतो, अशी पण गोष्ट आहे. मला वाटते की त्याचा वापर करावा, परंतु आपल्या परिस्थितीचा पण आपण विचार करावा. वापर चांगला पण आहे हे पण समजून घ्या, पण त्याचे जास्ती वापर केले की त्याचे दुष्परिणाम आहेत, हे मला तुम्हाला जास्त म्हणजे आवर्जून समजून सांगायचे. फायदा काय, यूट्यूबला तुम्ही कंटेंट क्रिएट करा, त्याच्यातून तुम्ही पैसे कमवू शकता. इंस्टाग्रामला तुम्ही चांगले कंटेंट तयार करा, त्याच्यातून तुम्ही पैसे कमवू शकता. तुम्हाला संपर्क करण्यासाठी त्याचा फायदा होऊ शकतो, ही गोष्ट आहे. आज A I, A I means artificial intelligence, एवढी एकच गोष्ट माहिती आहे आपल्याला, कृत्रिम बुद्धिमत्ता. पण त्याच्यामधले जर फीचर बघितले आपण, त्याच्यामध्ये काय आहे, तुम्ही तुमचा फोटो घेतला आणि सांगितलं मला शेतामध्ये काम करतानाचा फोटो तयार करा, तुमचा कसाही फोटो असू द्या, लगेच एका अर्ध्या मिनिटाच्या आत तुमचा फोटो तयार होतो. तुम्ही सांगितलं मला एखाद्या हिरोईनसोबत डान्स करताना फोटो तयार करा, लगेच तयार करून देईल ते तुम्हाला. लक्षामध्ये ए आयमुळे दुष्परिणाम पण आहेत आणि परिणाम पण आहेत. आपण कसा प्रवास आहे माहीत आपला, आपला संगणक, संगणकाच्या नंतर इंटरनेट आणि इंटरनेटच्या नंतर ए I. A I म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे का नाही. तुम्ही एकदा इलन मस्क या माणसाचं चरित्र वाचा, ज्या माणसाचा जन्म दक्षिण आफ्रिकेमध्ये झाला, ज्याचं क सुरू काही शिक्षण कॅनडामध्ये झालं आणि ज्यानं आपलं करिअर अमेरिकेसारख्या शहरामध्ये आपलं तयार केलं, ज्यानं टेस्ला नावाची ड्रायव्हरलेस कार तयार केली, या माणसाचं चरित्र तुमच्या जीवनामध्ये अत्यंत गरजेचे आहे. ते काळजीपूर्वक वाचा.
त्याच्यापासून तुम्हाला काही बोध येऊ शकतो असं मला वाटतंय. त्या इलन मस्कनं सुद्धा ए आयचा वापर करून ड्रायव्हरलेस कार बनवली. ए आयच्या माध्यमातून आज किमान पाचशेपेक्षा जास्त वेबसाईट आहे ए आयच्या, लक्षात घ्या. फ्रीपिक नावाची वेबसाईट आहे लक्षामध्ये, किंवा जेमिनी नावाची आपल्याला सगळ्यांना माहीत असणारी वेबसाईट आहे फोटो एडिटिंगसाठी, व्हिडिओ पण तुम्हाला तयार करून दिले जातात, बरोबर आहे. चॅट जी पी टी, आम्हाला जायचं होतं दीपावलीमध्ये कुठं, बेंगलोर, म्हैसूर, ओटी, कुन्नूर आणि तिरुपती, हे एक आमचा रूट होता. परंतु आम्ही ए आयला विचार, चॅट जी पी टीला विचारलं, आम्हाला जायचे, आम्हाला असाच रेल्वे आमचा प्रवास आहे, त्याला कमांड दिली आणि आम्हाला आमचं टूर प्लान बनवून द्या. चॅट जी पी टीनं एका मिनिटाच्या आत बनवून दिलं सर सगळं. काय सांगितलं त्याच्यामध्ये, कुठं थांबायचं, कुठं नाश्ता करायचा, जेवायला कुठं चांगलं मिळतं, म्हैसूरमधले कोणते चांगले ठिकाण आहेत, तिरुपतीमधले कोणते चांगले ठिकाण आहेत, ओटीमधले कोणते चांगले ठिकाण आहेत, बेंगलोरमधले, सगळं डिटेल दिलं. किती मिनिटात? एक मिनिटामध्ये. तुम्हाला बारावीच्या मुलांना पर्यावरण नावाचा विषय आहे, तुम्हाला माहिती असेल, पर्यावरण विषयासाठी मी सहज सर्च केलं, पर्यावरणाचा प्रोजेक्ट तयार करून द्या. चॅट जी पी टीनं विदिन एक मिनिटाच्या आत प्रोजेक्ट तयार करून दिला लगेच. म्हणजे आपण किती फास्ट आहे, फायदा पण आहे त्याचा, परंतु याच्यामुळं काय होतं, आपल्या डोक्याला काहीच ताण होत नाही. पाठ करून नुसतं कॉपी पेस्ट करून चालणार नाही, आपण पण काही लक्षामध्ये ठेवलं पाहिजे असं मला वाटतंय. त्याचे काही फायदे पण आहेत, परंतु याचा अतिवापर करणं हे आपल्यासाठी घातक आहे. त्याच्यामुळं शक्य होईल तितकं मोबाईलपासून आपण दूर राहिलं पाहिजे. झोपताना मोबाईल शक्यतो दुसऱ्या खोलीमध्ये असावा, मोबाईल बंद करूनच झोपायचं. माझी सवय आहे, मी रात्री साडेनऊला झोपी जातो. कधीही मोबाईल मी जास्त मी बघतो मोबाईल, मी सगळा सोशल मीडिया वापरतो, इंस्टाग्राम वापरतो, यूट्यूब वापरतो, फेसबुक वापरतो, पण त्याचा अतिरेकी वापर नाही. जेव्हा मी नवीन फेसबुक वापरायला सुरू केलं ना, तेव्हा मी रात्र रात्र जागे व्हायचं. त्याचं अट्रॅक्शन मला लक्षात आलं आणि ह्याच्यामुळे आपली झोप होत नाही. आणि मी दररोज साडेपाचला उठतो, कारण मी लवकर झोपतो म्हणून मी लवकर उठतो. लक्षात घ्या, माझं सांगण्याचा उद्देश काय, जर लवकर झोपलात तर सकाळी लवकर आपण उठतो. आणि जी माणसं लवकर उठतात, लवकर कामाला लागतात, जेवढे काही उद्योजक असतील त्या उद्योजकाचं तुम्ही चरित्र वाचा, त्यांच्या जीवनामध्ये एक कॉमन गोष्ट आहे, ती म्हणजे दररोज सकाळी ते लवकर उठतात. तुम्हाला सुद्धा लवकर उठायचं असेल तर लवकर झोपलं पाहिजे आणि त्यासाठी मोबाईल तुम्हाला दूर ठेवता आला पाहिजे. शक्यतो रात्री मोबाईल घरातला एकच चालू ठेवायचा कुणाचा तरी एमर्जन्सी संपर्कासाठी. मोबाईल बंदच करून झोपायचं, रात्री काही काम नाही मोबाईलचं. कधीतरी अडचण येते, मी माझा मोबाईल साडेनऊला बंद करतो. कधीही साडेनऊ नंतर कॉल लावून बघा, माझा फोन चालू राहत नाही. म्हणून मला असं वाटतं की मोबाईल तुम्ही थोडासा टाळला पाहिजे. अभ्यासासाठी मोबाईल गरजेचा नाही, हे जमल तितकं शक्य असेल तितकं करण्याचा तुम्ही प्रयत्न करावा असं मला वाटतं. एवढंच मी या ठिकाणी बोलण्यासारखं भरपूर आहे. मी किती बोलत बसलो, माझा त्याच्यातला अभ्यास आहे, मी कितीही बोलत बसलो तर तुम्हाला तुम्ही ऐकत जा, पण तुमच्या पण मानसिकतेचा मला विचार करावा लागतो. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि मी माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. मला संयोजक.